नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि प्रत्येकानं, महाराष्ट्रातील जनतेनं, वाहन मालकांनी हा व्हिडिओ पहा आणि शेअर करत जावा की जेणेकरून आपणाला काय कायदे कळाले पाहिजेत. आणि प्रत्येकानं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा. RTOची पेपरलेस सेवा चालू झालेली आहे, फेसलेस सेवा चालू झालेली आहे, ई रजिस्टरनं आता काम करायचं आहे. त्याच्यामुळं आपलं काम हे शासनाच्या फीमध्येच होणार आहे, हे प्रत्येकाने लक्षात घ्या. म्हणजे अधिकाऱ्यांना आता काय भाव द्यायची गरज नाही, त्या RTOला जाण्याचीसुद्धा गरज नाही. मग आपल्या गावापासून RTO 50 kilometre असून द्या, 7 किलोमीटर असून द्या, पेपरलेस सेवेनं काम करायचं आहे, फेसलेस सेवेनं काम करायचं आहे. त्याच्यासाठी प्रत्येकानं संगणकाच्या माध्यमातून, आपल्या मोबाईलच्या माध्यमातून काम करायचं आहे. आता अधिकारी आता बऱ्याचशाच त्यांना एक सवय लागलेली आहे. पूर्वीचे कायदे वेगळे होते, आत्ताचे वेगळे झाले. संगणकाचं युग आहे हे आणि ही 5 मिनिटातच कामं होतात ऑनलाईन आपली. आता प्रत्येक गोष्ट जर तुम्ही बघितली तर संपूर्ण आता पोलीस NCसुद्धा तुम्ही ऑनलाईनच करू शकता. म्हणजे प्रत्येक गोष्ट जवळजवळ शासन माझ्या दारी ह्या योजनेअंतर्गतच आपण काम करायचं आहे. आणि RTOमध्ये तर मोठा भ्रष्टाचारच होतो. प्रत्येकाचं कुणाचं लायसन आहे, कुणाचं काय आहे, कुणाची गाडी आहे, कुणाची पटपट आहे, ट्रॅक्टर आहे आणि आपलं काहीही काम करताना हे मात्र तिथं लुटीचं काम चालत असतं. <coughs> हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि मग आता आपण बचायचं कसं, तर आपल्या परिवहन विभागाच्या साईटवरती कोडवरती जर आपले पेपर अपलोड केले तर तुम्हाला ते 36 घंट्यात तुम्हाला ते लायसन बिसन रिन्युअल होऊन तुम्हाला 10 दिवसातच पोस्टानं पोचतं. परंतु आपण हे प्रत्यक्षात करत नाही. प्रत्येकानं आता पेपरलेस सेवेनंच काम करायचं आहे, कुठला पेपरच त्यांना द्यायचा नाही आणि संगणकावरतीच त्यांनी तपासायचे आहेत पेपर. आणि आपलं काम त्यांनी अप्रुव्हल केलं की ते प्रिंटिंग होऊन आपल्याला 10 दिवसात पोस्टात मिळतं. आता पोस्टाचीसुद्धा एकदम प्रक्रिया सोपी झालेली आहे. आता छपाई ज्या RTOच्या प्रत्येक RTOमध्ये होतात ते आता होत नाही तशा. आता समजा मुंबईच्या अंधेरी RTOमध्ये मशीन आहे, जवळजवळ 8-10 RTOचं काम तिथून होतं. तुमचे RC book वगैरे हे छापले जातात, ते डायरेक्ट पोस्टातच जातात बारकोड लावण्यासाठी. म्हणजे आता दररोजच्या दररोज जातात ते. जेवढे अप्रुव्हल, जेवढी लायसन झालेली आहे 10 RTOची किंवा RC book तुमचे अप्रुव्हल झालेले आहेत, ते दररोजच्या दररोजचे छापले जातात. म्हणजे पेंडिंग काही काम राहत नाही. परंतु ह्या अधिकाऱ्यांना एक पेंडिंग काम ठेवायचं, कागदं घेऊन या म्हणायचं, ही एक मोठी सवय लागलेली आहे, त्यांची जवळजवळ परंपराच झालेली आहे. आणि आता प्रत्येकाने बी जागृत झालं पाहिजे. आता हे संगणकाचं युग असल्यामुळं जर आपलं काम जर वेळेत जर ते करत नसतील किंवा विनाकारण चकरा मारायला लावत असतील तर आता तक्रारीसाठी सुद्धा तुम्हाला तक्रारी कुठं करायच्या किंवा काय करायचे, कशी करायची, हे सुद्धा आता प्रत्येकानं जागृत झालं पाहिजे. आता तुम्ही ऑनलाईननं तक्रार करू शकता. समजा तुम्ही RTOला एखाद्या तक्रार केली तर आता ते RTOवालेच तिथे पैसे खातात आणि ते तुमच्या तक्रारीची दखल घेणार आहेत का? तर आता तक्रार जर कुणाला करायची असेल, तक्रारी गेल्या पाहिजेत.
तर हे RTOवाले सुधारतील, तर हे जनतेची कामं जलद गतीनं करतील, हे मात्र तितकंच सत्य आहे. आता आपण महाराष्ट्राचे परिवहन आयुक्त ह्यांना जर आपण मेलद्वारे तक्रार केली, मेलद्वारे आपलं काय म्हणणं आहे, आपलं काम का करतात किंवा काय चाललं आहे, ह्या जर तुम्ही काही तक्रारी केल्या तर निश्चित तुम्हाला न्याय मिळेल. तुम्ही मुख्य सचिवांना करू शकता तक्रार, ऑनलाईनद्वारेच करायची आहे. तुम्हाला परिवहन सचिवांना करू शकताय, मुख्यमंत्र्यांना करू शकताय. बाबा म्हणून मी इथं RTOमध्ये गेलो तर मला सारखे हे चकराच मारायला लावत असतात, तर ही तात्काळ चौकशी करा, लिहून टाकायची, त्याच्यात करून जात ना चौकशी अधिकाऱ्यांची होते. त्याच्यामुळे तुम्हाला इकडं तिकडं आता काय करायची गरज नाही. ऑनलाईननं तुम्ही तक्रारी ह्या करू शकता आणि करायच्या बी आहेत. अगदी तक्रारीचा जर पाऊस पडला, जनतेनं जागृत झालं पाहिजे. म्हणजे समजा तुम्हाला जर विनाकारणच लायसन नूतनीकरणला तर आता कुठला कागदच घ्यायचा नाही, पेपरलेस शिवणच काम आहे, घर बसल्या तुमचं लायसन बी मिळतं. पण हे अधिकारी बोलावतात तिकडे या, त्यांना ऑफलाईनमध्ये करायला मजा येते, कारण तिथं भ्रष्ट आहेत. आता समजा आपलं वाहन पासिंग झालं तर 36 तासाच्या आत तुमचं ऑनलाईनला फिटनेस जोडलं पाहिजे त्याने. 36 तासात तुम्हाला ऑनलाईनवरनं तुम्ही काढून घ्यायचं आहेत. मग आपण तक्रार करत नाही म्हणून त्यांना काय वाटतंय, आमचं कोण काय करू शकते. पण मी तर ह्या मताचा आहे की ह्यांना जर व्यवस्थित काम जनतेचं जलद गतीनं करायचं असेल तर प्रथम आपण तक्रारीला बी प्राधान्य दिलं पाहिजे. आणि आता तुम्हाला काय कुठनं तुम्ही <clears throat> देशाच्या कानाकोपऱ्यातनं तक्रार करू शकता, ऑनलाईन नंतर तक्रार करायची आणि त्याची तुम्हाला मेल करायची. समजा आता तुम्हाला एखादा RTOच्या कार्यालयातनं चकरा मारायला तर करून टाका परिवहन आयुक्तांना मेल, तुमची तक्रार, माझा असं असं आहे, म्हणजे जे काय तुम्हाला त्यात म्हणणं मांडायचं ते ऑनलाईनद्वारे मांडायचे असते आणि तुम्ही मेल केली की त्याचीसुद्धा तात्काळ दखल घेतली जाते. परिवहन सचिवांना करा, म्हणजे जर तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्यांची तक्रार केली तरच हे कुठंतरी ताळ्यावरती येतील आणि जनतेची कामं करतील, हेही प्रत्येकानं लक्षात घ्या. आणि आता कुणीही प्रत्येकाच्या महाराष्ट्रातील जनतेनं आता काही घाबरायचं नाही. आपण म्हणतो तक्रार केल्यावर तो साहेब असं माझं काम करणार नाही, साहेबाच्यात आता हिंमतच नाही तर त्याला ते कामच करावं लागणार आहे. आता हे काम लवकर का करत नाहीत तर इथं पैशाचं अर्थकारण हे मोठं आहे आणि देणारी लोकं आहेत आणि आपण जातो आहे त्यांच्याकडं. त्याच्यामुळं आता काय प्रत्येकाकडे संगणक आहेत, मोबाईल आहेत, मोबाईलवरनं सुद्धा तुम्हाला ह्या PDF बनवायच्या असतात ना, मोबाईलवरनं हे काम करू शकता आणि त्याच्या पावत्या बिवत्या म्हणलं तर तुम्ही स्क्रीनशॉट मारून तुमच्याच मोबाईलवरती ठेवू शकता. सर आपल्याच खात्यावरचे ई चलन भरायचं आहे आणि मग आपणाला बाकी काय करायची आवश्यकताच नाही, हेही तितकंच खरं आहे. तर आता महाराष्ट्रातील प्रत्येक वाहन मालकानं म्हणजे जनतेनंच आता कुणाचं लायसन आहे, कुणाचं काय आहे, प्रत्येकाचा RTOशी संबंध येतो.
तर प्रत्येकानं आता मेल करायला शिका. आणि मी जर तक्रार केली तर माझं काय हे काम करतील का नाही किंवा काय, हे आता कोणी म्हणत बसायचं नाही. जर जेवढ्या तक्रारी जातील तेवढी तुमची प्रकरणं चा लवकरात लवकर निकाल होतो, निपटारा होतो. आणि मग हे जाणून बुजून ते सेवा हमी कायदा होता 15 दिवसाच्या आत, पण आता ते तर तो सुद्धा कायदा तर पाक कालबाह्य झालेला आहे. ह्या संगणकाच्यामुळं कालबाह्य झालेला आहे. ह्यांना खाली ते लिंक करायचं आहे खाली, बस एवढंच काम आहे. संगणकावरचे पेपर अपलोड करायचे आणि लिंक करायचं आहे, मग ते तुम्हाला ऑनलाईननं तुमचे पेपर मिळतील. हे बी मात्र तितकंच खरं आहे. तर महाराष्ट्राच्या जनतेनं पेपरलेस सेवेनं काम करायचं आहे आता, संगणकाच्या माध्यमातून करायचं, फेसलेस सेवेनं करायचं, ई रजिस्टर, स्वतःचं रजिस्टर स्वतःच आपण भरायचं आहे आपल्या संगणकावरती. हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत जाऊन द्या, प्रत्येकानं शेअर करा आणि त्याला लाईक बी करा. आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, त्याच्यातूनच आपणाला काहीतरी <coughs> मार्ग मिळू शकतो. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.